वसईत महावितरणच्या विरोधात धरणे आंदोलन, आंदोलकांच्या लढ्याला यश. अखेर अंधारात राहत असलेल्या कुटुंबाच्या घरात येणार प्रकाश. आदिवासी कुटुंबाला वीज कनेक्शन देण्यात येऊ नये म्हणून काही विकासकांनी महावितरण कंपनीवर दबाव निर्माण केला होता. म्हणून तरखड येथील श्रीमती यमू कानन या कुटुंबाला वीज कनेक्शन देण्यास महावितरणचे अधिकारी टाळाटाळ करत पळवाटा काढत होते. तसेच वसई पाचूबंदर येथील बिल्डरच्या दबावाखाली महावितरण अधिकारी यांनी जाणून बुजून त्रास देण्याच्या उद्देशाने 2 फुटाचे असलेल्या गल्लीमध्ये जबरदस्तीने पोल उभा करून येण्या जाण्याचा मुख्य रस्ता अडवला होता. या संदर्भात महावितरण कंपनीला लेखी कळवून सुद्धा केवळ काही लोकांच्या दबावाखाली राहून ते काम करत होते. अखेर मी वसईकर व भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून वसई पारनाका येथील महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. या आंदोलनात मी वसईकरचे मिलिंद खानोलकर, ॲडव्होकेट सुमित डोंगरे, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड शेरू वाघ, तालुका सहसचिव कॉम्रेड अरुणा मुकणे, सीता जाधव, भारती गुजर, पार्वती पाडेकर, पवित्रा थापड, अंकुश खरपडे, सतीश बुजड यासह लाल बावट्याचे वसई तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांनी धरणे धरली होती. या दरम्यान अधिकाऱ्यांनी तब्बल 3 तास पळ काढला होता. रात्री उशिरा 9 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरूच होते. अखेर या आंदोलनापुढे महावितरणाच्या अधिकारी झुकले व येत्या 7 दिवसात नवीन वीज मीटर देण्याचे लेखी आश्वासन दिले. तसेच भर रस्त्यामध्ये बळजबरीने गाडलेला पोल 24 तासात काढून टाकण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर रात्री उशिरा या आंदोलनाची स्थगिती करण्यात आली आहे. लेखी दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी न झाल्यास बेमुदत घेराव आंदोलन करण्याचा इशारा कॉम्रेड सीता जाधव यांनी दिला आहे.